एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
परभणी शहरातील हॉटेल अतिथी सभागृहामध्ये पदोन्नती मिळाल्याबद्दल अर्जुनराव रणखांब यांचा सत्कार सोहळा आणि शिक्षण जागृती मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी कॉम्रेड गणपत भिसे तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक आर पी जिरेवाड हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीचे राज्य संयोजक इंजिनियर अण्णासाहेब तोडे, लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाचे जिल्हाध्यक्ष कमलेश क्षीरसागर, माजी नगरसेवक माऊली साळवे, माजी नगरसेवक बबनराव नेटके, कामगार नेते के के भारसाकळे, लाल सेनेच्या नेत्या सारजाबाई भालेराव, माजी सभापती संदीप हिवाळे, लाल सेनेचे मराठवाडा अध्यक्ष कॉम्रेड उत्तम गोरे, लाल सेनेचे जिल्हाध्यक्ष comrade Ashok Ubale, comrade Avinash More, M S Rankham आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी प्रतिज्ञा संस्थेचे आणि सकल मातंग समाजाचे सिद्धांत भिसे, विजय पानबुडे, शेषाद्री मोरे, गिरजाबाई कांबळे, साहेबराव वावळे, रामा गवळी, किशोर कांबळे, राणी गवळी, बाबासाहेब भालेराव, संविधान भिसे, तथागत झोडपे, कैलास उबाळे, निवृत्तीदादा नितनवरे, श्रीरंग रणखांब, अतुल रणखांब, धनंजय रणखांब यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन कॉम्रेड ज्ञानेश्वर मोरे तर आभार प्रदर्शन कॉम्रेड उत्तम गोरे यांनी केले. पाहूया N three news नेटवर्कचा हा रिपोर्ट.
त्यांना पुढच्या जे काही पदोन्नतीसाठी व पुढच्या प्रगतीसाठी आपण त्यांची एक पाठीवर शाबासकीचं थाप दिलं तर खरंच त्यांच्या एक मन भरून येईल आणि त्यांनी पुढच्या कार्याला त्याने एक चांगल्या उत्साहानं लागेल. तर मित्रांनो, अचानकपणे जास्त बोलणं मला योग्य राहणार नाही. तर उद्घाटक म्हणून, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माझं नाव सुचवल्याबद्दल पुन्हा एक बार लाल सेनेचं धन्यवाद आणि उद्घाटन या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं हे असं जाहीर करतो आणि मी येथेच थांबतो. धन्यवाद.
पेपर पेपरसाठी फोटो मारा सेंटरमध्ये.
सर, तो प्रियंक थोडं
मारा. करा, क्लिक करा.
अच्छा.
आज आपण या ठिकाणी सत्कार सोहळ्यासोबतच शिक्षण जागृती मेळावा आयोजित केलेला आहे. तर या मेळाव्याला के के भारसाकळे सर.
लाल सेनेचे सरसेनानी भिसे सर, तसेच आजचे सत्कार मूर्ती रणखांब सर, तसेच या व्यास व्यासपीठावर जमलेले सर्वच प्रमुख पाहुणे, या ठिकाणी उपस्थित बंधू भगिनींनो, या सत्काराचं महत्व आणि या सत्काराचं वैशिष्ट्य आज खरोखरच मातंग समाजातील शिक्षण शिकून काय होतंय हे आज अर्जुन सरनं दाखवून दिले.
मित्र हो, अर्जुनच्या बद्दल जर सांगायचं झालं तर अर्जुन, मी, मुरली भाऊ, श्री भाऊ आणि आमचा एक मित्र आहे लक्ष्मण, तो आज हजर नाही. चळवळ काय असती ग्रामीण भागामध्ये त्यावेळेस पन्नास वर्षापूर्वी कोणालाच काही त्याचं भान नव्हतं, परंतु मला माहीत आहे की आम्ही चळवळ त्या ठिकाणी सुरू केली होती. आम्ही लोक उपाशी राहत नाहीत, परंतु समाज कार्याला चळवळीला लोक पैसे देत नाहीत, ही फार मोठी शोकांतिका आणि खंत आहे. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी कोणी उपाशी राहत नाही, कोणीतरी किलोभर आणून खातंय, दोन किलो आणून खातात. मग आम्ही एक पायंडा त्या ठिकाणी पाडला होता की दररोज एक गिलास पीठ प्रत्येक घरामधून आणायचं आणि ते एक एक गिलास पीठ एका जागी करून चार किलो पीठ ते दररोज कोणाला तरी विकायचं. आणि समाज जागृतीसाठी त्या काळामध्ये आम्ही पन्नास वर्षापूर्वी लोकमत नावाचा पेपर बामणीमध्ये लावला होता, ते केवळ समाजाच्या जागृतीसाठी. आम्ही या चळवळीमधून पुढे वाढत गेलो तर गोपले साहेबाची चळवळ निर्माण झाली. त्या चळवळीमध्ये आम्ही, मी जे काही नाव सांगितले, मुरली सगळ रणखांब साहेब, आमचे अर्जुन भाऊ, श्री भाऊ आणि लक्ष्मण, आम्ही सर्वांनी, माझा एक चुलत भाऊ आहे भीमराव, हे चळवळीतले माणसं, आम्ही हजारो पोतराजाचे केस कापलेले तेव्हा त्या काळामध्ये आमच्यावर गुन्हे दाखल होण्याची वेळ आली, परंतु समाज जागृत करताना ते गुन्हे दाखल होणार आहेत, काय जेलमध्ये जावं लागणार आहे, ज्यांच्या रक्तातच चळवळ आहे ते माणसं कधी गुन्हे गिन्हे दाखल होण्याला आणि जेलमध्ये जाण्याला कधीच घाबरत नाही. मी चळवळ
त्यांनी या ठिकाणी क्रांतीवीर लहुजी साळवे शिक्षण प्रसारक मंडळ बामणी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आज हे शिक्षण प्रसारक मंडळाचं मी जवळपास परभणीमध्ये मातंग समाजाचे आहेत, परभणी जिल्ह्यामध्ये आहेत, भरपूर आहेत. परंतु ही कल्पना कधीही कोणाच्याही मनात आली नसेल की लहुजी साळवे शिक्षण प्रसारक मंडळ काढावं. एका कर्मचारी, पोलीस कर्मचाऱ्यांना लहुजी साळवे शिक्षण प्रसारक मंडळ काढलं आणि त्या मागच्या मराठवाड्यात मातंगाचं एकही लहुजी साळवे शिक्षण प्रसारक मंडळ नाही, हे तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतो.
गणपत भिसे साहेबांचे नाक, डोळे, हात, पाय असलेले सर्व कार्यकर्ते, गोरे साहेब, तात्या, किशोरजी, अविनाशजी, तसेच मोठे बंधू पांडुरंगजी रणखांब साहेब, लहुजी साळवे शिक्षण प्रसारक मंडळाचे अमोलजी रणखांब.
माझा मुलगा मयुरेश आहे, इथं सिद्धांत भिसे सर भिसे, आमचा योगेश आहे, माधुरी आहे. यांना एकच सांग सांगणं सांगणं आहे सर, कठीण परिश्रमाशिवाय इथं काहीच मिळत नाही. कठीण परिश्रमाशिवाय काहीच मिळत नाही. एक सुरुवाती सुरुवातीचा म्हणजे सर म्हणले जसं ऐंशीच्या दशकामध्ये, पण पहिल्यापासून भाऊ आमचे मार्गदर्शक, हे मुरली, मी, आमचे श्रीरंग भाऊ, आमच्या गावाकडचे सगळे मित्र आमचे मार्गदर्शक. आपल्याला काहीतरी व्हायचं, आमची होप होती मिलिटरीची, सगळ्याचीच होप होती मिलिटरीची. त्यामुळं आमचं घर आणि शाळा एक किलोमीटरचं अंतर होतं. आता ह्या मुलांना कदाचित पटणार बी नाही सर, आपण सांगितलेलं पटणार नाही, पण ॲक्च्युअल असं ते सांगतो की घरापासून ते शाळेपर्यंत आम्ही पळतच जायचो दप्तर घेऊन, आणि शाळेपासून घरापर्यंत पळतच यायचो. आमची दोन टाईम शाळा असायची. तर त्या दोन टाईम शाळेमध्ये कधी कधी असा प्रसंग यायचा की घरी जायचं आणि घरी काहीच नसायचं. म्हणजे दुपारचा डबा वगैरे जे आजच्या पोराचं असतं ना, दुपारचा डबा, तिसरा पारचा डबा, सकाळचा डबा, ह्यो प्रकारच डब्याचा प्रकारच नव्हता आपल्याकडे. तर तसंच पाणी प्यायचं आणि तसंच जायचं. पुढं पुढं थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर आम्ही मच्छीमारी करायला लागलो, माशा धरायला लागलो. डाव होता तेव्हा आम्ही आंघोळी नदीवरच करायच्या, आंघोळी नदीवर करायच्या आणि तिथंच कपडे घालून डायरेक्ट घरी यायचं. घरी जे असेल ते खायचं, शाळेत जायचं. मग ते माशीचे जे टकर पायाला याला चिटकलेले असायचे ना, ते आम्ही शाळेत काढायचो.
पडलेल्या समाजामधून जर हे जर ए एस I असेल तर हे आमच्यासाठी एका I P S पेक्षा कमी नाही सर.
तुम्ही केरळामध्ये जर गेल, मी केरळामध्ये दहा बारा दिवस राहून आलेलो आहे सर. तुम्ही केरळामधल्या जर एका खेड्यामध्ये गेलात, खेड्यामध्ये, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या गावामध्ये तुम्हाला एक दोन I P S आणि एक दोन I S, कुणी I R S, कुणी I S, असे वेगवेगळे म्हणजे केंद्र सरकारच्या त्या पदावर एका त्या खेड्यातले दहा दहा कर्मचारी दिसतात. आणि आपले आपली अवस्था जर बघितली तर दहा खेडे फिरल्याच्या नंतर एक शिपाई सुद्धा भेट तुम्हाला भेटून येणार नाही. तुम्ही दहा खेडे फिरा आणि दहा खेडे तपासा, त्या दहा खेड्यामध्ये आमच्या समाजाचे किती कर्मचारी आहेत. आणि म्हणून आमच्यासाठी हे जे काही तुमची पदोन्नती आहे ते एका I P S दर्जाच्या अधिकाऱ्यापेक्षा आमच्यासाठी मोठी आहे.
एक बातमी, नेक बातमी. N three news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ज्ञान साधना ज्ञान साधना प्रतिष्ठान, जिंतूर रोड, जिंतूर रोड, ज्ञान साधना साधना पाटी, Parbhani, Parbhani, your gateway, gateway success.